नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की कलाने काजलला फोन लावलेला असतो आणि मग कला काजलला सगळं समजून सांगत असते की आपल्याला नैनाताईच्या रूमची शोधाशोध घ्यायची आहे, तिच्या रूममध्ये काही मिळतं आहे का ते बघायचं आहे. त्यावर काजल हो म्हणते आणि मग सगळा प्लॅन कलाने काजलला समजावून सांगते. त्यानंतरून आता कला, अद्वैत, काजल तिघंही मिळून नैनाच्या रूमची झडती घेत असतात. एकूण एक गोष्ट चेक करत असतात आणि हे सगळं चेक करत असतानाच कलाला आता नैनाच्या रूममध्ये एक रॉयल हॉटेलचं कार्ड आणि काही टिश्यू पेपर मिळतात, त्यावरही रॉयल नाव लिहिलेलं असतं. आता हे हॉटेलचं कार्ड आणि टिश्यू पेपर सगळं बघितल्यावरती आता कला बोलते की रॉयल, मग त्यावरती अद्वैत सांगतो की रॉयल हॉटेल हे आपल्या इथलं खूप प्रसिद्ध हॉटेल आहे. आता हे ऐकल्यावरती कला आणि काजल दोघेही शॉक होतात. आता कला आणि अद्वैत मिळून पुढे काय करणार आहे आणि राहुलला यात कसं अडकवणार आहे हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.